श्री स्वामी समर्थ. साताऱ्यातील भव्य बगाड यात्रा. अगबाई अरेच्चा मराठी फिल्ममध्ये दाखवलेली साताऱ्यातील सर्वात मोठी बगाड यात्रा खरी कशी साजरी होते? कसा ठरवतात बगाडी? पश्चिम महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील सर्वात प्रसिद्ध अशी बावधन यात्रा काशीनाथाचं चांगभलच्या गजरात यंदा 30 तारखेला होणार आहे. 350 वर्षांची परंपरा असलेली बावधन येथील ऐतिहासिक व पारंपरिक बगाड यात्रा इंग्रज काळाच्या अगोदरपासून बावधनमध्ये भरते. बावधन गावची बगाड यात्रा ही दरवर्षी फाल्गुन कृष्ण पंचमी म्हणजेच रंगपंचमीच्या दिवशी भरवली जाते. मात्र याची तयारी ही जवळजवळ 1 ते 1.5 महिना अगोदरपासूनच केली जाते. बगाड म्हणजे नेमकं काय? बगाड म्हणजे नक्की काय? थोडक्यात सांगायचं झालं तर बगाड म्हणजे बैलांनी ओढला जाणारा रथ, गाडा, दगडी चाके असलेला रथ. बावधन येथील यात्रेत जे बगाड वापरले जाते त्याचं वजन तब्बल 2 ते 3 टन इतके असते. बगाडाला दगडाची चाके, दगडी चाकावर कणा, मग येतो खांबावर शीड अशी एकंदरीत बगाडाची रचना असते. बगाडाच्या शिडाला म्हणजेच रथाच्या टोकाला टांगलेला नवसाचा बगाड्या असतो. होळी पौर्णिमेच्या दिवशी बावधनच्या बगाड यात्रेचा कौल काढला जातो आणि वर्षानुवर्षे काशीनाथाला केलेल्या नवसांमधील कुणा एकाचा यात कौल लागतो आणि बगाड्या निवडला जातो. ज्या माणसाचा नवस पूर्ण झाला आहे अशाच व्यक्तीला बगाड्या म्हणून निवडले जाते. यात जर एखाद्या महिलेने मला मूल होऊ दे मग मी बगाड घेईन असा जर नवस केला असेल तर त्यांना त्या लहान मुलासहित बगाड घेऊन नवस फेडावा लागतो. 4 दिवस चालणाऱ्या या यात्रेत पहिला दिवस देवाचे लग्न, दुसरा दिवस मांसाहारी जेवणाचा, तिसरा दिवस हा छबिना आणि शेवटचा दिवस हा बगाडाचा असतो. या पालखीवर गुलाबी रंगाचा गुलाल आणि खोबरे टाकल्याशिवाय ही यात्रा पूर्ण होत नाही. दिवसभर बगाडाच्या शिडाला टांगलेला नवसाचा बगाड्या उपवास केल्यानंतर त्याच दिवशी रात्री ताक पिऊन उपवास सोडतो. बगाड कसे बनवले जाते? बगाड यात्रेची सुरुवात होते ते बगाड तयार करायला लागणाऱ्या साहित्याची जुळवाजुळव करण्यापासून. बावधन येथील यात्रेत जे बगाड वापरले जाते त्याचं वजन तब्बल 2 ते 3 टन इतके असते. पूर्ण बगाड बांधणीत एकही धातूची गोष्ट वापरली जात नाही, अगदी साधा खिळासुद्धा नाही. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे दरवर्षीच हे साहित्य बनवलं जात नाही, तर यात्रा संपन्न झाल्यानंतर हे साहित्य एका विहिरीत ठेवले जाते. बगाड खिल्लार बैलांच्या साहाय्याने ओढले जाते. बगाडाचा मार्ग 75% शेतामधून तर 25% डांबरी रोडवरून होतो. हे बैल साधे नसून खिल्लार बैलांच्या साहाय्याने बगाड ओढण्याची परंपरा आहे.
बगाड ज्या शेतामधून ओढत नेले जाते तिथे पीक खूप जोमात येते अशी गावकऱ्यांची श्रद्धा आहे. त्यामुळे बगाड आपल्याच शेतातून जावं यासाठी प्रत्येक शेतकरी उत्सुक असतो. बावधन गावामध्ये पिसाळ घराणे आणि भोसले घराणे हे खूप ऐतिहासिक जुनी घराणी आहेत. यांना गावात पिसाळ तरफ आणि एक भोसले तरफ बगाडाला दिशा दाखवण्याचं काम करतात. बगाड नेमकं कुठून न्यायचं या सूचना ते देत असतात. बगाडाच्या डाव्या बाजूला 10 माणसे आणि उजव्या बाजूला 10 माणसे असतात. यातील उजव्या बाजूचा मान पिसाळ तरफ आणि डाव्या बाजूचा मान भोसले तरफ यांना दिलेला असतो. बगाडी कसा ठरवला जातो? साताऱ्यातील बावधन गावातील यात्रा म्हणजेच सुप्रसिद्ध बावधनची यात्रा बऱ्याच वर्षांपासून कुतूहलाचा विषय ठरत आहे. मात्र या यात्रेदरम्यान सर्वात मुख्य आकर्षणाचा विषय असतो ते म्हणजे बगाडी. या यात्रेदरम्यान दरवर्षी एका व्यक्तीला हा बगाडी होण्याचा मान मिळतो. मात्र बऱ्याच जणांना असा प्रश्न अजूनही आहे की हा बगाडी नेमका कसा निवडला जातो, यासाठी काय करावं लागतं, फक्त गावातील व्यक्तीलाच हा मान मिळतो का? या संदर्भात बावधान बगाड गावचे समिती अध्यक्ष रामचंद्र पिसाळ यांनी ही माहिती दिली आहे. कौल लावून ठरतो बगाड्या. बावधनचा हा बगाडी होळी पौर्णिमेला रात्री 12 वाजता ठरवला जातो. ग्रामस्थ आणि बावधन बगाड यात्रा समिती एकत्र येऊन कौल काढतात आणि बगाड्याचं नाव घोषित करतात. यंदा होळी पौर्णिमेला म्हणजेच 25 तारखेला हा कौल काढला जाईल. यावेळी डाव्या बाजूला 5 कौल आणि उजव्या बाजूला 5 कौल असतात. म्हणजेच उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला गहू असतात. प्रत्येक नवस्फूर्ती व्यक्तींच्या नावाने गहू गाभाऱ्यामध्ये लावले जातात. उजव्या बाजूचा जो गहू पडेल तो बगाड्या म्हणून निवडला जातो. म्हणजे उजवा कौल ज्याच्या नावाने लागेल त्याच्यावर बगाड येते. यानंतर सर्वांच्या संमतीने पंच बगाड्यांचं नाव घोषित करतात. ज्याच्यावर बगाड येईल तो बगाड्या व गावकरी मित्रपरिवार काळ भैरवनाथ मंदिराला 5 फेऱ्या मारतो आणि काशीनाथाचे चांगभले या गजरामध्ये संपूर्ण गाव भक्तिमय होऊन जातो. यानंतर होळीच्या रात्रीपासून ते बगाड होईपर्यंत बगाड्या मंदिरातच असतो. हे 5 दिवस पहाटे 4 वाजता गावातील सर्वजण मंदिरात जाऊन सर्व देवांना पाणी घातलं जातं आणि शेवटच्या दिवशी बगाड्याला त्याचा नवस फेडण्याचा मान दिला जातो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि.